नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे भाजप चालेल पण मोदी नकोत. मित्र, पंतप्रधान पदावरून मोदी कधीतरी खाली उतरतील याविषयीच्या वावड्या उठवायला विरोधी पक्षांनी सुरुवात केली आहे. विरोधी पक्षाचं भारत जोडो यान हे जे आहे अभियान, त्यानिमित्तानं जम्मू काश्मीरचे भूतपूर्व राज्यपाल सत्यपाल मलिक 2 दिवसापूर्वी पुण्यात आले होते आणि त्यांनी 1 वर्षानंतर मोदी तुम्हाला पंतप्रधान म्हणून दिसणार नाहीत अशी भविष्यवाणी वर्तवली आहे. एक तर सत्यपाल मलिक राजकारण धुरंधर असावेत किंवा भविष्यवेत्ते असावेत, कारण अगदी ठामपणे त्यांनी म्हटलंय की राष्ट्रसंघ मोदींना हटवेल 1 वर्षानंतर किंवा अंतर्गत बंड होईल, पण 1 वर्षानंतर मोदी पंतप्रधान असणार नाहीत आणि ते पंतप्रधान म्हणून जोपर्यंत खाली उतरत नाहीत त्या पदावरून तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. माझा तो एकच कार्यक्रम आहे, मोदींना हटवणं, कारण मोदीं इतका भ्रष्टाचारी माणूस दुसरा झालेला नाही असं सत्यपाल मलिक म्हणाले आहेत. आता याच्यातील सत्यासत्यता किती आहे ते पाहू. 1 वर्षानंतर मोदींना 75 वर्ष पूर्ण होणार आहेत आणि ज्यांनी 75 केलेली आहे पूर्ण त्यांनी राजकारणात सक्रिय कोणत्याही पदावर राहू नये, त्यांनी राजकारणात सेवा करावी पक्षाची, पण पदांचा अभिलाष मोह धरू नये असं भाजपचं सूत्र आहे, नीतिसूत्र आहे. आता त्याचं जर मोदींनी पालन करायचं ठरवलं तर ते सोडतील. त्यासाठी सत्यपाल मलिकांनी काही करण्याची आवश्यकता नाही आहे, किंवा भाजप त्यांना सांगू शकतो किंवा संघ त्यांना सांगू शकतो. पण दुसरी शक्यता आहे की लोक म्हणतील नाही नाही, तुम्ही नियमांचा अपवाद करा आणि मोदींना राहू द्या, विकसित भारताचं त्यांचं जे ध्येय स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी अजून कमीत कमी 5 वर्ष तरी मोदींनी देशाला मार्गदर्शन केलं पाहिजे, पंतप्रधान म्हणून कार्यक्रम कृतीत उतरवला पाहिजे. त्यासाठी मोदींना तुम्ही पंतप्रधानपदी राहू दिलंच असा जनतेचा पण उठाव होऊ शकतो. त्यामुळे काही होऊ शकतं. पण सत्यपाल मलिक आता यांच्या या सभेला तुषार गांधी आहेत, बाबा आढाव आहेत आणि पुष्कळ असे लोक आहेत ज्यांना मोदी नको आहे कोणत्याही परिस्थितीत. सत्यपाल मलिक असं म्हणाले की भाजपची सत्ता राहील पण मोदी राहणार नाहीत, म्हणजे यांना भाजप चालणार आहे, कारण विरोधी पक्षाला भाजपला सत्तेवरून हटवणं हे जरा अजून जमलेलं नाही आहे, अशक्य प्राय ते काम वाटतंय त्यांना. तर मोदी त्यांना कुठून तरी नको आहेत आणि त्यामुळे भाजपमध्ये असंतोष माजवायचा वगैरे आणि मग अंतर्गत बंड हे त्यांना काही साधेल असं वाटत नाही, कारण तशी परिस्थिती नाही आहे. तर ह्या नियमांचा आधार घेऊन मोदी स्वतःच जर उतरणार असतील तर ते श्रेय आपण लाटावं असा एक चांगला विचार, चांगला हिशोब सत्यपाल मलिक यांनी केला आहे. पण मी असा विचार केला की खरोखर आपण आत्तापासून विचार करायला काय प्रत्यवाय आहे की मोदी समजा पंतप्रधान नाही आहेत आणि मग काय होईल, आणि मोदी का हवेत, मोदी आणि इतर आत्तापर्यंतचे पंतप्रधान यांच्यात फरक काय आहे याचा विचार सर्वसामान्य भारतीय माणसानं करायला पाहिजे. मोदींचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्यावर काँग्रेस संस्कृतीचा पगडा नाही, मुळीच पगडा नाही. आधीच्या सर्व पंतप्रधान काँग्रेस संस्कृतीचा पगडा म्हणजे काय, तर राष्ट्रवाद आणि धर्मनिरपेक्षतावाद याविषयी काँग्रेसनं एक भ्रांत तत्त्वज्ञान प्रसृत केलेलं आहे. त्या तत्त्वज्ञानामध्ये हिंदूंना महत्त्व नाही आहे, त्या तत्त्वज्ञानामध्ये हिंदूंपेक्षा मुसलमानांना महत्त्व अधिक आहे. त्यामुळे धर्मनिरपेक्षता आणि राष्ट्रवाद यांचा विचार करताना तो शुद्ध मनानं, स्वच्छ मनानं करायची सवय भारतीयांना लागलेली नाही, कारण नेहरू, गांधी, त्यानंतरचे पंतप्रधान यांनी नकळत पहिल्यांदा मुसलमानाचा विचार, मग त्यांनी जर परवानगी दिली, अनुमती दिली तर मग हिंदूंचा विचार, अशी एक साधारण आपल्याकडे राजकीय शैली, पद्धती, परंपरा पडून गेलेली आहे. मोदी याच्यापासून मुक्त आहेत. मोदींवर काँग्रेस संस्कृतीचा पगडा नाही. मोदींचं दुसरं काय वैशिष्ट्य आहे की मोदी हा एखाद्या संस्थेचा अध्यक्ष असतो आणि कार्य असतो. कार्यवाहाला कार्यक्रम ठरवायचे असतात, अध्यक्षानं धोरण ठरवलं. मोदी अध्यक्ष आहेतच, पण मोदी अधिक कार्यवाह आहेत. मोदींकडे कार्यक्रम ठरलेले असतात आणि 2047पर्यंतचे कार्यक्रम विकसित भारत. मोदींना आधी एवढी लांबची स्वप्न पडतात की आपल्याला 2047ला आधीचे सगळे हिशोब, आधीच्या सगळ्या चुका दुरुस्त करून आपल्याला गेल्या काँग्रेस संस्कृतीनं भारताची जी प्रचंड हानी केलेली आहे, ऐहिक म्हणा, पारलौकिक म्हणा, सर्व दृष्टीनं भारताची प्रतिष्ठा, भारताची प्रतिमा जगामध्ये उंचावण्याच्या दृष्टीनं काँग्रेस संस्कृतीनं प्रचंड हानी केलेली आहे.
ती सगळी भरून काढायची. त्यासाठी मोदीकडे कार्यक्रम तयार आहेत. मोदींच्या वरच्या खिशामध्ये जी छोटीशी डायरी असते त्यामध्ये सगळं दिलेलं आहे. पहा, प्रत्येक दिवसाचे त्यांचे कार्यक्रम ठरलेले आहेत. त्यांना हे उद्दिष्ट ठरलेल्या वेळात गाठायचं असल्यामुळे ते एकही दिवस विश्रांती घेत नाहीत आणि रोज त्यांचे नवीन कार्यक्रम. आता मोदींचं तिसरं वैशिष्ट्य काय आहे? त्यांच्याकडे काँग्रेस संस्कृतीचा पगडा नाही, त्यांच्याकडे कार्यक्रम सगळे तयार आहेत. कार्यक्रम तयार आहेत कारण मनातून विचार करत असतात ते आणि त्यांना पुढचं दिसत असतं आणि भारत त्यांनी जाणून घेतला आहे. त्यामुळे भारतीयांकडून काय करून घेता येईल ते त्यांना माहिती आहे, भारताची कुवत त्यांना माहिती आहे. तिसरा कार्यक्रम म्हणजे कुंठलेली ऊर्जा मोकळी करणं सर्वसामान्य भारतीय माणसाची. एवढा विचार कोणी पंतप्रधानांनी आत्तापर्यंतच्या केला नव्हता. हे राष्ट्रनिर्मात्याचं लक्षण आहे की प्रत्येक सामान्य माणसाची ऊर्जा ही प्रफुल्लित आणि प्रज्वलित करायची आणि त्याचा राष्ट्रविकासासाठी उपयोग करायचा, हे मोदीच करू जाणतात. मोदी राष्ट्राची ऊर्जा क्षमता प्रचंड प्रमाणात वाढवतात. त्यासाठी नवीन नवीन योजना आणि नवीन नवीन समाज घटक त्यांच्या डोळ्यासमोर असतात आणि मग त्यांचं काय करता येईल. मोदींनी जेवढ्या योजना सुरू केल्या आहेत सर्वसामान्य माणसाला गुंतवण्याच्या दृष्टीनं, सर्वसामान्य माणूस आणि देश यांचा संबंध आणण्याच्या दृष्टीनं, तेवढा आत्तापर्यंतच्या एकाही पंतप्रधानांनी किंवा सर्व पंतप्रधानांनी मिळून तसा विचार केला तरी नाही. आणि मोदींचं चौथं वैशिष्ट्य म्हणजे मोदींच्या व्यक्तिमत्वाला एक नाही म्हटलं तरी आध्यात्मिक बाजू आहे. मोदी हे ध्यानमग्न होऊ शकतात, मोदी हे समाधी लावू शकतात आणि मोदी सर्व लौकिक मोहापासून पटकन मुक्त होऊ शकतात. त्यामुळे त्या त्या आपण जे विरोधक जे टीका करतात की ते स्वतःला देव समजतात किंवा देवानी पाठवले असं समजतात, तर तेवढं त्या तसंच्या तसं घेऊ नका. तुम्ही एवढंच घ्या की या माणसाला आध्यात्मिक पैलू आहे याच्या व्यक्तिमत्वाला. हा माणूस या जगातून मुक्त होऊ शकतो पटकन आणि जे चित्तत्व आहे त्याच्याशी तदाकार होण्याचा प्रयत्न करतो. असा माणूस हा केवळ कर्तव्यासाठी जगत असतो. तर मोदींचं ते वैशिष्ट्य आहे. पण समजा मोदी नसतील पंतप्रधान, माझ्या डोक्यात एक असा विचार आला की मग बाकीचे पुष्कळ आहेत, राजनाथ सिंग आहेत, निर्मला सीतारामन आहेत, पुष्कळ आहेत, नवीन नवीन अनेक चेहरे जे आत्ता सांगता पण येत नाहीत पण ते सुद्धा त्यावेळेला उभारू शकतात. कारण का, जसं बाळासाहेब देवरस म्हणायचे की मी एकटा सरसंघचालक आतमध्ये कारागृहात आहे आणीबाणीच्या वेळेला, पण असे 10 सरसंघचालक बाहेर मोकळे आहेत.
संघामध्ये पदासाठी कोणी काम करत नाही, ते कर्तव्यासाठी काम करतात. तीच परंपरा मोदी चालवत आहेत, मग तीच परंपरा अन्य नेत्यांमध्ये सुद्धा असू शकते. पण आव्हान इतकं मोठं आहे, लक्ष, उद्दिष्ट, संकल्प इतके मोठे आहेत. मला बारभाईचं कारस्थान हे आठवलं की नारायणरावाची हत्या झाल्यानंतर आणि राघोबा दादाला शिक्षा म्हणून पदच्युत व्हावं लागल्यानंतर नवीन जो पंतप्रधान होता तो पोटात होता, सवाई माधवराव. तर त्याला त्या दृष्टीनं सगळे मराठी त्यावेळेला पेशवाईतले आणि सगळे सरदार नामांकित एकत्र झाले आणि त्यांनी मिळून कारभार करायचं ठरवलं. याला बारभाईचं कारस्थान म्हणतात. तसं पण होऊ शकतं, एक वेगळं राजकारण होऊ शकतं, तर ते होऊ शकेल त्यावेळेला असं मला वाटतं. आत्ता त्या दृष्टीनं चर्चा करणं किंवा योग्य नाही, त्यामुळे मी त्याच्यावर अधिक भाष्य करत नाही. पण विरोधी पक्षाची तुम्हाला ते मोदींचं कसं अनुकरण करतात किंवा हिंदुत्वाचं कसं अनुकरण करतात. आता हे अरविंद केजरीवाल यांनी मुख्यमंत्रीपदाचं त्यागपत्र दिले आणि आतिशी मार्लेना या आता नवीन मुख्यमंत्री आहेत. तर आपण अगदी रामाला मानतो, रामायणातले आदर्श म्हणून त्या केजरीवालांच्या खुर्चीवर बसत नाही आहेत. त्यांनी एक साधी खुर्ची, मुख्यमंत्र्यांची खुर्ची ही वेगळ्या पद्धतीची असते, रुबाबदार अशी असते आणि साधी खुर्ची, त्याच्यावर त्या बसतात आणि बाजूला अरविंद केजरीवालांची खुर्ची. आणि त्या रामायणातलं सांगतायत की तो आदर्श मी पाळते की भरतानं रामाच्या पादुका ठेवल्या आणि सिंहासनावर आणि स्वतः खाली बसून त्यांनी हे केलं तसं वगैरे. तिला माहीत नाही की लोक अशा तुलना करून फसणारे नाही आहेत. रामानं त्याला वनवासात जा सांगितल्यानंतर एका क्षणाची विश्रांती घेतली नाही किंवा मागे वळून पाहिलं नाही, त्यांनी वनवासाची वाट धरली. इथे अरविंद केजरीवालांनी मुख्यमंत्रीपदाचं त्यागपत्र दिले, पण मला राहायला चांगलं घर द्या असा अर्ज पण लगेच केला आहे. आणि ते सिसोदिया हे जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांना अटक होऊन बरेच दिवस ते कारागृहात होते, तरी त्यांनी निवासस्थान सोडलं नव्हतं. त्यांचे कुटुंबीय तिथे अजूनही राहत आहेत. त्यामुळे रामायणाचे आदर्श पाळणं इतकं सोपं नाही आहे आणि आम्ही रामायणाचे आदर्श पाळतो असं सांगून लोकांच्या डोळ्यात धूळफेक करता येईल असं नाही. आता सत्यपाल मलिक यांची जी सभा झाली त्या सभेमध्ये बाबा आढावांचं पण भाषण झालं. तर बाबा आढाव असं त्या सभेत म्हणाले. बाबा आढावांविषयी मला आदर आहे. त्यांनी पुण्यामध्ये हमाल आणि हे जे दलित आणि उपेक्षित वर्ग असतो त्यांना संघटित करण्याचं मोठं काम त्यांनी केलेलं आहे. पण काही वेळेला त्यांचे जे विषय नाहीत त्या विषयावर ते बोलतात, त्याला आता काय उपाय नाही. तर ते या सभेत असं म्हणाले की ज्याच्या राज्यात शिवाजी महाराजांचा पुतळा पाडला जातो त्याचं सरकार पाडणं हे आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे. आता शिवाजी महाराजांविषयी जर एवढा त्यांना आदर असेल तर हा जो पुतळा पडलेला आहे त्याविषयी कुठेही समर्थन नाही आहे भाजपकडून, आणि तो पुतळा परत बांधायचा, एक तर का पडल्याची चौकशी चालू आहे आणि पुन्हा बांधायच्या योजना तयार आहेत का, त्या दृष्टीनं कामाला सुरुवात झाली. पण शिवाजी महाराजांचं अस्तित्वच शिल्लक ठेवायचं नाही असं स्वातंत्र्य संग्रामात घडलं होतं गांधी नेहरूंकडून. त्यांच्याविषयी बाबा आढाव काहीच बोलत नाहीत. शिवाजी महाराज नकोच आहेत आम्हाला असं गांधी नेहरू म्हणाले होते, मग त्याविषयी तुम्ही काहीच बोलत नाही. त्यामुळे किमान बाबा आढावांनी तरी ते स्पष्ट बोलणार आहेत, त्यांनी असं दुटप्पी बोलू नये असं मला सांगावं असं वाटतं. आणि आता निवडणुकीचं वातावरण तापायला लागलेलं आहे आणि रोज अशी उलटसुलट विधानं भरपूर ऐकायला मिळणार आहेत, त्याचा आपण योग्य वेळी योग्य प्रकारे समाचार घेणारच आहोत. मला आणखीन एक सांगायचं आहे, म्हणजे मी नाही म्हटलं तरी गेले 2 दिवस काल आणि आज थोडा दुःखात आहे. माझा एक अतिशय चांगला, मैत्री करण्याला योग्य असा मित्र सुरेश मोने याचं काल निधन झालं. 68 वय होतं त्याचं. त्याचं वैशिष्ट्य काय होतं तर राजकारणावर ज्याला राजकारण समजतं, आतले डावपेच समजतात आणि त्याच्यावर चवीनं ज्याला बोलता येतं आणि जो जीवनातल्या प्रत्येक प्रश्नाकडे अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पण अभ्यासू वृत्तीनं प्रत्येक प्रश्न समजावून घेणं. आणि सुरेश मोन्यांना शास्त्रीय संगीताची आवड होती आणि जे मोठमोठे लोक आहेत त्यांना प्रत्यक्ष, म्हणजे आता वसंत साठे आहेत, त्यांना प्रत्यक्ष जाऊन भेटावं आणि प्रश्न विचारावे ही सर्वसामान्य हिंदूची प्रवृत्ती नाही आहे. तो असं इतकी कुतूहल किंवा इतकी औत्सुक्य तो दाखवत नाही, पण हे दाखवत होते. त्यांना काल अचानक झोपेमध्ये सकाळी हृदयविकाराचा झटका आला आणि अचानकपणे कोणाला न सांगता ते गेले. त्यामुळे नाही म्हटलं तरी थोडंसं दुःख आहे. एक अतिशय म्हणजे अतिशय चांगला मित्र आणि राजकारणावर मोकळेपणानं ज्याच्याशी बोलल्यानंतर आपल्याला काहीतरी वेगळं, वेगळ्या पद्धतीनं थोडा विचार आपण थोडा करायला पाहिजे असं वाटावं, असे मित्र फार दुर्मिळ असतात. त्यातला तो दुर्मिळ मित्रांपैकी सुरेश मोने गेले, ते पण मला जरा सांगायचं होतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.